कल्पना करा, एक असं जग जिथं वृद्धत्व म्हणजे अशक्तपणाचं प्रतीक नसून आयुष्याच्या दुसऱ्या पण अधिक सुंदर पर्वाची सुरुवात असते. जिथे वाढतं वय ही चिंता नाही तर उत्सव आहे. जिथे ज्येष्ठ नागरिक लोक हे समाजाचा एक महत्त्वाचा भाग आहेत, आत्मनिर्भर, आनंदी आणि समाधानी. जपानमध्ये हे स्वप्न सत्यात उतरलेलं आहे. जपान वृद्धांसाठी जगातील सर्वात आदर्श देश. जपान हा असा देश आहे जिथे 65 वर्षावरील लोकसंख्या जवळपास 3 कोटींपेक्षा जास्त आहे. पण या वृद्धांना केवळ जुन्या लोकांची जमात असं न बघता त्यांच्याकडे अनुभवाचा साठा, शहाणपणाचा दीपस्तंभ आणि समाजाचा एक महत्त्वाचा घटक म्हणून पाहिलं जातं. इथे वृद्धत्व म्हणजे संधी असा दृष्टिकोन आहे. संधी अजून काहीतरी शिकायची, नवीन अनुभव घ्यायची आणि समाजाला काहीतरी मूल्यवान योगदान द्यायची. यामुळे वृद्धांबाबत जपानी लोकांचा दृष्टिकोन अगदी वेगळा आहे. अहंकार नाही, सेवाभाव जास्त. कारण वृद्ध लोक इथे स्वावलंबी असतात. त्यांना आपल्या मुलांवर अवलंबून राहणं अजिबात पसंत नसतं. कुटुंबातील भूमिका. जरी नवनवीन पिढ्या जॉईंट फॅमिलीत राहत नसल्या तरी वृद्ध लोक मुलांवर किंवा नातवंडावर आर्थिक भार टाकत नाहीत. सरकारची जबाबदारी. जपान सरकार वृद्धांसाठी अनेक उत्तम योजना राबवतं, जसं की वृद्धांसाठी खास समुदाय, सरकारी मदतीने चालणाऱ्या बऱ्याच सेवा आणि आरोग्यविषयक विशेष सुविधा. तर आपण आता जपानमधील शहरी आणि ग्रामीण ज्येष्ठ नागरिकांचा जीवनक्रम, त्यांची दिनचर्या कशी असते हे पाहूया. त्यांच्या जीवनाचं एकच तत्त्व असतं, सक्रिय राहणं, सतत शिकणं आणि समाजात योगदान देणं. आपलं वय वाढतं पण आपलं मन ताजंतवानं ठेवणं आपल्या हातात असतं. सकाळचे 6 वाजलेले असतात आणि आरोग्य ही खरी संपत्ती या तत्त्वज्ञानाने जपानी ज्येष्ठ नागरिक लोक पहाटेच उठतात, कारण त्यांना दिवसाची सुरुवात ऊर्जेनं करायची असते. राजिओ तायसो नावाचा एक एकत्रित व्यायाम प्रकार ते करतात. टोकियोमधील उद्यानांमध्ये सकाळी 6 वाजता हे ज्येष्ठ नागरिक एकत्र येतात. म्युझिकवर स्ट्रेचिंग, हलकं जॉगिंग, श्वासोच्छवासाचे व्यायाम करतात. यामुळे शरीर लवचिक तर राहतंच, पण मन पण प्रसन्न होतं आणि नवीन दिवसाची ऊर्जामय अशी सुरुवात होते.
सकाळी 8 वाजतात. काम हेच जीवन या न्यायाने अनेक जपानी ज्येष्ठ नागरिक 70-80 वर्षानंतरही कार्यरत असतात, काम करत असतात. काही जण रेल्वे स्टेशनवर मदत करतात, काही पुस्तकालयात वाचन शिकवतात, काही जण शाळांमध्ये जाऊन मुलांना पारंपरिक कला शिकवतात. स्वतःला गरजेचं समजणं हेच त्यांच्या मानसिक स्वास्थ्याचं रहस्य आहे. दुपारी 12च्या आसपास संतुलित आहार घेणं हे त्यांच्या दृष्टीने एक दीर्घायुष्याचा मंत्र जपल्यासारखं असतं. जपानी ज्येष्ठ नागरिकांचं जेवण हे छोट्या छोट्या पोर्शन किंवा लहान लहान भागात खाल्लं जातं. एकाच वेळी भरपेट खाल्लं जात नाही, पण त्यात सगळी जीवनसत्व असतील याची काळजी मात्र घेतली जाते. ते ताज्या भाज्या, समुद्री मच्छी, टोफू, भात आणि ही ग्रीन टीचा समावेश त्यांच्या आहारात असतो. ते गोड पदार्थ खूप कमी खातात, यामुळेच हे वृद्ध असूनही तंदुरुस्त दिसतात. संध्याकाळ व्हायला आलेली असते, 6 वाजलेले असतात. आता वेळ असते सामाजिक जीवन आणि मानसिक तंदुरुस्तीसाठी काम करण्याची. ज्येष्ठ लोक घरी एकटे बसून तासनतास TV पाहत नाहीत. जपानमध्ये ते गप्पा मारतात, हस्तकला शिकतात आणि काही लोक तर संगीत किंवा चित्रकलेत रमतात. काही ज्येष्ठ नागरिक इकिगाई तत्त्वज्ञानानुसार समाजाला मदत करणाऱ्या उपक्रमांमध्ये सहभागी होतात. हे झालं शहरी भागातील ज्येष्ठ नागरिकांविषयी. आता आपण पाहूयात ग्रामीण भागातील ज्येष्ठ नागरिकांची दिनचर्या किंवा दिनक्रम कसा असतो. येथे ग्रामीण भाग हा नैसर्गिक साधनसंपत्तीने नटलेला असतो, शांत असतो आणि इथल्या लोकांची जीवनशैली ही प्रामुख्याने आत्मनिर्भर असते. सकाळी 5:30 वाजता उठून ते बागकाम करतात आणि निसर्गाशी स्वतःला जोडून घेतात. ग्रामीण भागातील वृद्ध लोक सकाळी लवकर उठून बागकाम करतात किंवा त्यांची शेती असेल तर त्या शेतात जाऊन काम करतात. ते स्वतः भाजीपाला, चहा, तांदूळ उगवतात. तिथल्या शुद्ध हवेमुळे त्यांचं आरोग्य उत्तम राहतं. सकाळी 10च्या आसपास ते मंदिरात भेट देतात आणि ध्यानधारणा करतात. जपानी वृद्ध शिंटो आणि बौद्ध मंदिरांमध्ये जाऊन प्रार्थना करतात. तिथे त्यांचा ध्यान, मनशांती आणि सकारात्मकता यावर भर असतो. दुपारी 1 वाजता पारंपरिक आहार आणि मग विश्रांती. ग्रामीण ज्येष्ठ नागरिक हे प्रामुख्याने जमिनीवर बसून जेवतात. जेवणानंतर थोडा वेळ विश्रांती घेतात आणि नंतर हस्तकलेच्या कामात रमून जातात. संध्याकाळच्या वेळी ते बाहेर पडतात. ते एकत्र येऊन गप्पा करतात, पारंपरिक लोकनृत्य, गाणी गातात आणि काही ज्येष्ठ नागरिक स्थानिक मुलांना जपानी इतिहास पण शिकवतात.
तर आता असं ह्या जपानी ज्येष्ठ नागरिकांच्या आनंदी आणि निरोगी जीवनाचं रहस्य काय असेल बरं? तर ते लपलंय इकिगाई या तत्वज्ञानात. जपानी वृद्धांचं दीर्घायुष्य आणि त्यांची आनंदी जीवनशैली पाहून एकच प्रश्न मनात येतो, याचं रहस्य काय? का बरं हे लोक 90-100 वर्ष इतक्या उत्साहीपणे आणि आरोग्यदृष्ट्या उत्तम स्थितीत जगतात? तर आधी म्हटल्याप्रमाणे उत्तर आहे इकिगाई. इकिगाई म्हणजे काय? इकी म्हणजे जगणं आणि गाई म्हणजे मूल्य किंवा उद्दिष्ट. म्हणजे इकिगाईचा अर्थ होतो जगण्याचं कारण किंवा जिवंत असण्याचा खरा अर्थ. इकिगाई म्हणजे आपल्या आयुष्यातील असा एक हेतू जो आपल्याला प्रत्येक दिवस नव्या जोमाने जगायला प्रेरित करतो. जपानी ज्येष्ठ नागरिकांना सेवानिवृत्ती म्हणजे रिकामं बसणं असं वाटत नाही. त्यांच्यासाठी काही ना काही अर्थपूर्ण करणं म्हणजेच आयुष्य असतं. ते शरीराने, मनाने आणि समाजात सक्रिय राहतात. त्यामुळे त्यांचं जीवन निरोगी आणि समाधानी राहतं. इकिगाईचे प्रामुख्याने चार महत्त्वाचे घटक असतात. आपल्याला काय करायला आवडतं? What you love. आपण कोणत्या गोष्टीत उत्तम आहोत? What we are good at. समाजाला कशाची गरज आहे? What the world or society needs. आणि आपण यामधून उदरनिर्वाह करू शकतो का? What you can be paid for. जेव्हा या चार गोष्टी एकत्र येतात तेव्हा आपण आपल्या इकिगाईचा शोध घेतो. इकिगाई तत्त्वज्ञानानुसार जपानी ज्येष्ठ नागरिक कसं जीवन जगतात? तर वयाच्या 100व्या वर्षीही सक्रिय राहणं पसंत करतात. जगातील सर्वाधिक दीर्घायुषी लोकसंख्या जपानमधील ओकिनावा बेटावर राहते. तिथे 90-100 वर्षांचे वृद्धही शेतात काम करतात, स्वतःचं अन्न स्वतः पिकवतात, हस्तकलामध्ये रमून जातात आणि समाजासाठी मदत करतात. रिकामं बसणं म्हणजे वृद्धत्व लवकर येणं असंच त्यांनी ठामपणे मनात लिहून ठेवलेलं आहे. याचं उदाहरण एक आहे. शिगेकी मियागी नावाचे 96 वर्षाचे आजोबा आहेत. ते बागकाम करणारे आजोबा म्हणून ओळखले जातात. ते 96 वर्षाचे असूनही दररोज स्वतःच्या शेतात गाजर, मुळा आणि हिरव्या भाज्या उगवतात. त्यांना असं वाटतं की शारीरिक मेहनत हेच माझं खरं औषध आहे. माझ्या हाताने उगवलेल्या भाज्या खाल्ल्या की मी स्वतःही निरोगी राहतो असं ते मानतात. सामाजिक नाती जपणं हा पण इकिगाईचा एक महत्त्वाचा घटक आहे. त्यासाठी मोई आई नावाचा एक ग्रुप तयार केलेला असतो.
लक्षात ठेवा नाव मोई आई, त्यात आपल्यातला आई हा शब्द पण आलेला आहे, त्याच ममतेनं आलेला आहे. जपानी वृद्ध लोक एकटे राहत नाहीत. त्यांच्याकडे मित्रांचा एक मोई आई गट असतो. हे गट म्हणजे मित्रांचा आधार. एकमेकांना मदत करणं, एकत्र जेवण करणं, एकत्र खेळणं, एकत्र गाणं आणि आनंदी आयुष्य जगणं. याचं एक चांगलं उदाहरण म्हणजे 80 वर्षांच्या महिलांचा एक प्रसिद्ध असा मोई आई गट आहे जपानमध्ये. जीवनाची खरी ऊर्जा काय आहे ते त्यांच्याकडे बघून कळतं. टोकियोमधल्या या 8 ते 10 आज्या मिळून दर शनिवारी एकत्र येतात. त्या एकत्र नाचतात, गाणी म्हणतात, हस्तकला करतात आणि गप्पा मारतात. त्यामुळे त्या कधीही एकट्या राहत नाहीत. त्यांना एकटेपणाची जाणीव होत नाही आणि मानसिकदृष्ट्याही तंदुरुस्त राहतात. आरोग्यदायी आहार हा इकिगाईचा तिसरा घटक. त्याचा नियम आहे, त्याचंही नाव इंटरेस्टिंग आहे, हरा हाची बू. हरा हाची बू नियम हा आरोग्यदायी आहारासाठी इकिगाईमध्ये ओळखला जातो. जपानी वृद्ध हरा हाची बू म्हणजे 80% पोट भरल्यावर जेवण थांबवतात. ते ओव्हर इटिंग करत नाही, गळ्यापर्यंत येईपर्यंत खात नाही. त्यामुळे त्यांच्या शरीरावर किंवा पचनसंस्थेवर जास्त ताण येत नाही. आहारात जास्त प्रमाणात सुपरफूड म्हणजे मच्छी, टोफू, हिरव्या भाज्या आणि ग्रीन टी असतो. ओकिनावामधले 100 वर्षांचे एक वृद्ध आहेत. त्यांना कोणीतरी विचारलं की तुमच्या दीर्घायुषी होण्याचं इंगित काय किंवा गुपित काय, तर हे इथले वृद्ध लोक दररोज बटाटे, सोया प्रॉडक्ट्स आणि समुद्री भाज्या खातात. ते गोड किंवा तळलेलं अन्न टाळतात, त्यामुळे त्यांचं हृदय आणि मेंदू निरोगी राहतो. चौथा घटक इकिगाईचा झेन तत्वज्ञान आणि ध्यान. इथे ज्येष्ठ नागरिक मंदिरात रोज जातात किंवा झेन गार्डनमध्ये जातात आणि आवर्जून ध्यानधारणा करतात. त्यामुळे त्यांचा मेंदू शांत राहतो, स्ट्रेस कमी होतो आणि समाधानाची प्राप्ती होते. 95 वर्षांचे हयाशी आजोबा ध्यानातून आनंद प्राप्ती करतात. दररोज सकाळी 5 उठून ते अर्धा तास ध्यान करतात. ते म्हणतात, जीवन शांतपणे घेतलं की आयुष्य दीर्घ आणि आनंदी होतं. आपणही इकिगाई सहज स्वीकारू शकतो. भारतामध्येही आपण इकिगाई जीवनशैली अवलंबू शकतो. याचे 4 टप्पे. सतत शिकत राहणे, वय कितीही असो नवीन गोष्टी शिकणं थांबू नका, लाजू नका. आपल्या मनातला आतला आवाज ऐका आणि नवीन काहीतरी शिकायला सुरुवात करा. रोज हलका व्यायाम करा. स्ट्रेचिंग करणं, चालणं, बागकाम, योगा असं काही ना काही ॲक्टिव्हिटीमध्ये स्वतःला गुंतवून ठेवा.
आणखी महत्त्वाचं एक, स्वतःसाठी एक काहीतरी उद्दिष्ट ठेवा, गोल ठेवा. गोल ठेवून काम केलं की ते साध्य होतच होतं. त्यामुळे काहीतरी अर्थपूर्ण करा, समाजात योगदान द्या, मनशांती जपा, ध्यान, सकारात्मक विचार आणि समाधानी जीवनशैली स्वीकारा. जपानी वृद्ध किंवा जपानी ज्येष्ठ नागरिक हेच सांगतात, दीर्घायुष्याचं रहस्य फक्त दीर्घकाळ जगणं नव्हे तर आनंदीपणे जगणं आहे. आपलं जीवनही इकिगाई तत्त्वज्ञानानं हे समृद्ध होऊ शकतं. या व्हिडिओच्या शेवटी जर आपण समराईज करायचं म्हटलं तर या व्हिडिओतनं आपल्याला 3 निष्कर्ष काढता येतील. पहिला म्हणजे स्वावलंबी राहा, व्यस्त राहा, शिकत राहा. दुसरं म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात वेळ जास्तीत जास्त घालवा, संतुलित आहार घ्या, तणावमुक्त राहा, मित्रांशी कायम चांगला संवाद ठेवा. लक्षात घ्या, आपण वयानं वृद्ध होत असतो पण मनानं ताजंतवानं राहणं हे नक्कीच, हो हो नक्कीच आपल्या आपल्या हातात आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आपला हा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषयासह.